Twenty vegetables name in English and Marathi. वीस भाज्यांची नावे इंग्रजी व मराठीमध्ये. टमॅटो म्हणजेच टोमॅटो. पंपकिन म्हणजेच भोपळा. बिटर गॉर्ड म्हणजेच कारले. Brinjal म्हणजेच वांगे. बीटरूट म्हणजेच बीट. कॅरट म्हणजेच गाजर. ग्रीन पीज म्हणजेच मटार किंवा वाटाणा. बॉटल गॉर्ड म्हणजेच दुधी भोपळा. क्युकंबर म्हणजेच काकडी. टिंडा म्हणजेच तोंडले, ढेमसे किंवा दिलपसंद. पॉइंटेड गॉर्ड म्हणजेच परवळ. कोलराबी म्हणजेच नवलकोल. मशरूम म्हणजेच भूछत्र. रेड चिली म्हणजेच लाल मिरची. फील्ड बीन्स म्हणजेच वाल. सोया चंक्स म्हणजेच सोयाबीन वडी. रॉ पपाया म्हणजेच कच्ची पपई. एलिफंट फुटयॅम म्हणजेच सुरण. रेड कॅबेज म्हणजेच लाल पत्ताकोबी. ब्लॅक कॅरेट म्हणजेच काळे गाजर.